नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. M P S C संदर्भात म्हणजे आज काही नवीन अपडेट समोर आलेले आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही नगर परिषद भरती किंवा महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहेत. यामध्ये महानगरपालिका टी सी एस ब्याण्णव प्रश्नपत्रिका संच तसेच नगर परिषद भरती चौतीस प्रश्नपत्रिका संच दोनही पुस्तकांचा समावेश आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ही पुस्तके खरेदी करू शकता किंवा दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक करून बघतोय अपडेट. सर्वात प्रथम आज जे अपडेट आलेले आहे त्याचा आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भात सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक जे की एस टी ओ आपल्याला माहितीच आहे, P S I, S T I, A S O ही पदे भरली जातात. तर यापैकी एस टी I आणि ए एस ओ संदर्भात आहे संवर्गाची सुधारित तात्पुरती निवड यादी क्रमांक तीन प्रसिद्ध करण्याबाबत तसेच संमती विकल्प मागवण्याबाबत नोटीस प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे जी काही कंबाईन ग्रुप गट ब ची मुख्य परीक्षा होती त्या संदर्भात एस टी I झालं, ए एस ओ झालं, या पदांची तिसरी जी यादी आहे तात्पुरती निवड यादी क्रमांक तीन ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यासोबत जे काही तुमचे संमती विकल्प आहे ते सुद्धा मागवण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातली ही संपूर्ण नोटीस आहे, तुम्हाला जर वाचून घ्यायची असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता ही झालं एक नोटीस. दुसरं म्हणजे काय, त्यांनी सांगितलेलं की यादी प्रसिद्ध करण्यात आली तर दोन याद्या सुद्धा आलेल्या आहेत. त्या याद्या आपण ऑलरेडी टेलिग्रामला टाकलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सर्वच्या सर्व ज्या काही अपडेट्स असतात त्या आपण लवकरात लवकर टेलिग्रामला टाकत असतो. तिथून जाऊन तुम्ही निवड यादी असो किंवा M P S C आयोगाची आलेली नवीन नोटीस असो तीही तुम्हाला तिथेच पाहायला मिळत असते. आता हे झालं या नोटीसबाबत. आता जाऊया आपण दुसऱ्या अपडेटकडे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसरी अपडेट जर आपण पाहिली आजच्याच तारखेमध्ये आलेली तर ती आहे सहयोगी सहयोगी प्राध्यापक औषधशास्त्र वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट अ सुधारित पात्र व अपात्र उमेदवारांची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे जी मुख्य परीक्षा होती गट ब ची त्याची यादी एस टी I आणि ए एस ओची सुद्धा आली, यादी क्रमांक तीन. त्यानंतर सहयोगी प्राध्यापक औषधशास्त्र विभागातील जी काही भरती होती गट अ मधली त्याची सुद्धा सुधारित पात्र आणि अपात्र यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि दुसरं म्हणजे काय तर लेखनिक आणि सहाय्यक अथवा भरपाई वेळेसाठी पात्र दिव्यांग उमेदवारांची यादी सुद्धा आयोगाने संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. तर एकूण आतापर्यंत चार अपडेट आयोगाकडून आलेले आहेत. एक लेखनिक बाबत आहे, दुसरी गट अ मधले जे काही पद आहेत त्याबाबत आहे, तिसरी एस टी I बाबत आहे आणि चौथी ए एस ओ बाबत आहे. एस टी I S ओची यादी सुद्धा प्रसिद्ध झाली, गट अ मधल्या यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे आणि लेखनिक संदर्भात नोटीस सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या चारीच्या चारी अपडेट आज आयोगाकडून आतापर्यंत आलेले आहे. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर तसेच टेलिग्रामच्या ग्रुपवर सुद्धा पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही दोन्हीही सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.